राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयात पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान वार्षिक क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. शहीद शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. नियमित खेळांबरोबरच पारंपरिक खेळांमध्येही उत्साहात सहभागी होऊन विद्यार्थ्यांनी महोत्सवाची रंगत वाढवली. तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयात वार्षिक क्रीडा स्पर्धा पार पडल्या. कबड्डी, खो खो, रस्सीखेच, थ्रोबॉल, क्रिकेट, धावणे, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, कॅरम, बुद्धिबळ अशा विविध स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. त्याचबरोबर पारंपरिक लगोरी, लंगडी, साखळी हे खेळही घेण्यात आले. B C A, B S C micro, B S C I T विभागाच्या संघांनी या स्पर्धेत चमकदार कामगिरी करत यश मिळवलं. यावेळी वैयक्तिक स्पर्धाही घेण्यात आल्या. त्यामध्ये विद्यार्थिनींनी मोठा सहभाग नोंदवला. त्यातून सानिका खापरे, पायल पाटील, स्वरांजली रेडेकर, राजश्री कुरळे, प्राजक्ता पाटील, वैष्णवी शेटके, मयुरी खोत, अलमास राऊत, पूजा बारड, आरती खोत, सायली शेटके यांनी यश मिळवलं. यावेळी प्राचार्य प्रशांत पालकर, उपप्राचार्य सागर शेटके, दिग्विजय कुंभार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.